काय करताला सगळ्यांका विचारलंय महादेवाच्या देवळात जा वाट खंय म्हणा. कोण सांगता म्हातारे ह्यांना जा, कोण सांगता म्हातारे त्यांना जा, कोणता कोणता मनान ऐकतालाच माका सांगा. आता विचार विचार त्या महादेवाच्या देवळा पर्यात दिलंय समाजाना. किती दिवस म्हणतोय महादेवाची भक्ती करीन, महादेवाची भक्ती करीन, वेळच गावत नाही होतो. वेळ गावा नाही म्हणजे कसो, आमचा घरी ना म्हणजे वैद्यचा घरी ना. माझं सासरो अगोदर लोकांका औषधा देई आणि सासरो मेलो तिथून माझं गो औषधा देऊक लागलो. पण काय सांगतालास, गो दांडगोच मेलो ऐकलास. पण मरताना माका सांगलेल्यानी दादासा आम्ही वैद्यचा चालू ठेवलं होता, चालू राहावा काय म्हणा. म्हणून गो मेल्यापासून आता मी लोकांका औषधा देतोय समाजाना. लांब लांबसून लोक येतात माझ्याकडे औषधासाठी, सगळ्यांका गुण येता म्हणूनच येतात ना. बरा दुसरा कसा असा औषध देऊन जर माणसाच्या एखाद्या गुण नाही लो, काहीतरी आडमेळ असलो तरी सुद्धा काय भियाक नको असा समजला ना. देई माझ्या संचार करता, देईचा वारा माझ्या येता, कधी कधी वेळ प्रसंगाक येता. खोटा सांगत नाही मी. मंगळवारा दिवस जर आमच्याकडे येईल ना तर माणसांच्या रांकाच्या रांका असतात आमच्याकडे, आणि सकाळपासून माझ्या व्हायला वारा मग कुदतच असता. पण औषध देऊन कोणा गुण नाही लो असा कधी झालाच नाही समजला ना. जो जो माझ्याकडे औषधा दिलो तो पुन्हा काय माझ्याकडे कधी येऊ नाही. येतलो किती माका सांगा, औषध देऊन जर गुण येता तर पुन्हा किती येतलो. पण मी विचार काय करतो, माझ्या सासऱ्याच्या पाठी गोवान चलवल्या आणि गोवाच्या पाठी आता मी चलवलंय, माझ्या पाठी कोण चलवताला? आमका पोर नाही तोर नाही समजला ना. म्हणून म्हणून महादेवाची मागा भक्ती करूची असा, कारण तो भोळो देव ना, तो लवकर प्रसन्न होता. म्हणून त्याची भक्ती करून प्रसन्न झालो तर त्याका सांगतले त्या ब्रह्मदेवाक चार गोष्टी सांग म्हणा. कारण सगळा हडे काय चालला आता वशिल्याने चाललेला असा समजला ना. उत्पत्ती करणारो ब्रह्मदेव ना, त्याच्याबद्दल त्या काही विचारू सांगतलंय मी. तर माका लोक काय सांगाक लागली, ब्रह्मदेवाबद्दल काही विचारू नको, उत्पत्ती करणारो असा तो नाही असा नाही, पण आता तो म्हातारो झालो हा, त्याका काही सुधरत नाही कोणा काय देव भाया. अरे मी काय म्हणतोय, म्हातारो झालो आणि सुधरत जर नाही तर काम सोडून दे मला उत्पत्तीचा, दुसरो देव ठेवा. आमच्या मृत्यू लोकात कसा काम करणारो एक म्हातारो झालो का त्याका कामावरून काढून टाकतो आणि त्याच्या जाग्यात दुसरं ठेवतो. मग ब्रह्मदेवाच्या जाग्यात दुसरं नाही त्या कोण ठेवणार. हा सगळं हे वशिलेबाद सगळा चाललेला असा माझा देवांचा सुद्धा. त्याका एकाद्र्याक दिल्यान ना तर चार चार झिलत दिल्यान चेडू नाही, एकाद्र्याक चेडवा दिल्यान तर चार पाच चेडवा दिल्या झिल नाही. आणि आमच्या बाबतीत काय होत नाही.
मग या असा कित्या म्हणून त्या महादेवाक सांगायचा त्याका समजावून सांग म्हणा. आणि ह्याच्यासाठीच मी महादेवाची भक्ती करतले समजला ना. आता तनन तनन झाला कमरेचा बिरडा वायचो बसतले आणि मग हे सुरुवात करतले भक्ती.
तुला काय वाटलं होतं? अरे जातीमधला काळ सर्प आहे मी. या काळ सर्पाला निमित्ताचा प्रयत्न तू केला, पण या काशी जिकडे तिकडे हाहाकार माजवितोय. कित्येकांचा शेवट मी केला, कित्येकांच्या पाला तरातर चिरिल्या, कित्येक स्त्रियांना वैधत्वाच्या पंक्तीला बसविलं. पण बोलता बोलता या शिवाच्या मंदिरापर्यंत माझं आगमन झालंय. या मंदिरात कोण त्या शिवाची भक्ती करतोय का पाहो, आपल्या कर्तव्यासाठी निघून जावं.
अरे माझ्या बाबा पाऊस येता की काय घर भरता आता. काय रे देवा माका या चित्र दाखवलं आणि माझ्या बाबा कसं रे माझ्या पुढ्यात दिलंस.
रडू नका, घाबरू नका. अहो मला घाबरून रडू नका हो, तुम्हाला काहीच मी उपद्रव करणार नाही.
माझ्या बाबा तुका भियान नाही,
रडता घाबरून
माझ्या बाबा तुका भियान नाही मी रडलोय समजला.
म्हणजे घाबरून रडत नाही,
माझा काय झाला का माझा माका ठाऊक समज.
मग रडता कशाला?
अरे तुका बघलंय माझ्या भावाची माका आठवण
काय
अगदी तुझ्यासारखेच होते, ऐकलं डोळे असेच होते, नाक असाच होता, त्या सुद्धा असेच होते. त्यांचा दडूक्याने तुका काढतो, तुका काढतो आणि त्यांचा दडवतो.
म्हणजे तुझा नवरा माझ्यासारखा दिसायचा?
होय वाईट थोडस फरक होतो,
काय सांगता? फरक होता?
वाईट होतो.
असा कोणता फरक?
तुझ्या अंगारी असे कपडे, माझ्या भावाच्या अंगावर कपडे नाही ऐकलं.
काय म्हणजे आपला नवरा कपडा परिधान करत होता?
अरे कपडे नाही म्हणजे माझो भाऊ काय नागडो नाही होतो.
काही बोलू नका हो. मग
अरे असे लकलकीत कपडे नाही होते.
असे होते.
पण काय करतलं नाही रे माझ्या नशिबात गेले सोडून.
काय सांगता का?
होय असं कोण काही सुनिलो.
रडू नका मावशी, रडू नका
ए मावशी मावशी म्हणची पुढे धावशी कडे उभं राहून वर जायचा.
मावशी. या शिवाच्या मंदिरात तुम्ही काय करता?
मी काय करते म्हणजे माका महादेवाची भक्ती करूची मरे मनाने हा.
कशासाठी? या शिवाची भक्ती का करता?
अरे अरे माझ्या भावा शिवाची भक्ती करते म्हणजे आमका पोर काय नाही म्हणून आमक माका देवा विचारूचा आम्ही खंय पाप इतक्या केलेला म्हणून आमचा असा केलं
काय हवंय तुम्हाला? त्या शिवाची भक्ती करू नका.
तर
मी सांगतोय ना, त्या शिवाची भक्ती करून काहीच उपयोग होणार नाही.
तुका कोणी सांगल्या
मी सांगतोय, करायची असेल तुम्हाला काय हवं ते तर पाहिजे तर माझ्या बापाची भक्ती करा.
बापाची शियाच्या. अरे तुका ओळखत नाही, तुझ्या बापाची का मी ओळखत नाही मरे.
काय?
आम्ही कधी बघलं होत
माझ्या बापाला ओळखत नाही, मला ओळखत नाही चालेल, पण माझ्या बापाला ओळखत नाही.
नाही रे बाबा. नाही रे, मी कधी बघ
अगं माझा बाप म्हणजे कुणी सामान्य नव्हे, फार सामान्य आहे.
कसलं म्हणजे
तेहतीस कोटी देवतांचा अधिपती अमरेश म्हणतात त्याला.
इंद्र देतो देतो झील लांब बरं.
हो तो माझा बाप.
अगोदर सांगा नाही तू मागा देतो झील म्हणाल आणि जवळ जवळ येईलच माझ्या.
हो माझ्या बापाचं नाव ऐकलं असं काय होत आहे का?
लांब उभं राह. त्याचं कारण असा
कोणतं कारण? माझ्या बापानं असं काय केलं काय?
काय केलं काय नाही केलं काही विचार समजलं नाही. आधी आधी लांब उभं राह. अरे तुझ्या बापाशीच्या भक्तीचा सोड, बापाशीची भक्ती नाहीच, पण तुझ्या बापाशी जर सकाळी नाव घेतला ना तर सांजेपर्यंत अन्न गावाचा नाही.
हो झालं का मावशी, झालं काय? काय
असं तुझं बापूस.
माझ्या बाप बापाला दुसरं देतात?
हा
मावशी विचार करा.
विचार करूनच सांगतोय मी. अरे तुझ्या बापाशी त्या कोणी तोंड बघू नये.
माझ्या बाप मावशी काहीच बोलू नका. माझ्या बापाला तुम्ही दुसरं देतात का?
अरे दुसऱ्यानंच काय तुझं बापूस हलका.
मग माझ्या बापानं केलं काय?
अरे बापूस तुझं हलकट असं माझ्या माझ्या तोंड चाळवू नको आणि त्याची भक्ती करून माका सांगता होय.
माझा बाप श्रीलंपट आहे, काही सांगू नका.
अरे त्याका बरा बाल माणूस सारख्या नाही.
तुमच्या शब्दावर माझा विश्वास नाही.
अरे त्याका बरा बाल माणूस दिसासारख्या नाही, दिसला काय की डोळे लागले फुटा. असं तुझं बापूस तो आणि त्याची भक्ती करून माका सांगतो.
मावशी माझ्या बापाला दुसरं देतात, काय पुरावा काय आहे?
हा
माझा बाप स्त्री लंपट म्हणतात, पुरावा काय आहे ते सांगा मला.
अरे खुल्या पुरावे दिले तर सकाळपर्यंत सांगायचे नाही. सांगा सांगा इतके पुरावे असत.
म्हणजे बापाचे हे कुठे मोठे पाप?
हा आणि तुका पराक्रम कशी मिळाली, पराक्रम हे त्याचं तोंड बघू नये.
मग माझ्या बापानं असं काय केलं काय?
अरे आता तुका एकच पुरावं सांगतो.
काय काय पुरावा कोणता?
माका सांग, पहिल्या दिसाक बरी होती, तुझ्या बापाचे डोळे फुटले म्हणून तो तिच्या कपड्यात गेलो, पण तिथं घो गेलेलो नाव गेलेलो नाव येता तो बघले. आता त्याका वाटलं काय खरा नाही आपला, मनान बोक्याचा रूप घेतल्यानी बाहेर पडान पळालो. तो बोको तुझो बापूस आणि मागा सांगता त्याची भक्ती कर म्हणाल.
मावशी मावशी तू सांगतेस ते खरं आहे, सत्य आहे.
हा सत्य आता बापाचा विचार मरे
अगं त्या अहिल्याच्या बाबतीत केलं, ती सुंदर होती, तिच्या सौंदर्याला भर आला. तुझ्या बाबतीत असं होणार नाही.
म्हणजे
तू वयाने वयोवृद्ध आहे. माझा बाप तुझ्या बाबतीत वक्रदृष्टीने पाहणार नाही.
खुळा असेल तुया, खुळा असेल त्याच्यासारखं.
का का का
अरे ह्या प्रेमासाठी बालमाणसा खुळावलेलो जो माणूस असताना त्याका जाईन ही म्हातारा एवढा बरं तो माझा तोंड जाऊ नको सांगत होते.
काय मग मावशी जर बापाची भक्ती कसं करू नको, माझी कर ना.
काय तुका सांगा लाज वाटत नाही?
कशाला
अरे तुझो बापूस जरी कोण त्याच्या पट्टा तुझा जन्म झालो मग म्हणतात ना बाप सावाय बेटा, पण त्याच्यापेक्षा तू भानी असत,
आहेच मी. मावशी, मला ही सवय नाही.
तू त्याच्यापेक्षा हलकट असताना बोला नको.
मावशी, बापाची भक्ती करू नको, माझी भक्ती कर.
तू काय देतलो?
तुला काय हवं ते मी देईन. काय हवंय?
बघा बघा बघ,
हो, काय हवंय ते मग
तुझ्या बापाची राव भरवसून आणि तुझ्या राव भरवसून नाही, म्हणून माका वचन देऊन
काय सांगतेस का? वचन आहे, माझ्या शब्दावर विश्वास नाही.
शी, तुमच्या शब्दावर कसलो विश्वास.
मग वचन हवंय ना, देतो वचन.
बापाची चूक शिकल, बापाची साक्षी ठेव.
यावेळी पुन्हा माझ्या बापाला बापाला काही बोलू नकोस.
हा मग मेला असतं दोघं बसा.
हा
काय खरा केलं असतं बोलते मी.
हा असं बोल ना. मग जर याच्या पुढे माझी भक्ती कराल तर तुझी असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तत्पर होईल, तत्पर होईल, तत्पर होईल. काय हवं?
भानगड काय?
अहो का
पोर पडला कपाळ बांधला असता.
अहो येड्या झाला
येडा येडा झाला. या येडा झाला ना, या काहीतरी बियालेला होय तर माका समजता सगळा.
नाही. काय बोलता
होय तर ह्या येडा नाही असताना हे बरा होणार.
चांगली होणार.
माका सांगा खंय दोपरच्या कडार खंय ड्युटी भोळा गेल्ला
आजीबाई, हे आमच्या नशिबाचे भोग आहेत हो.
म्हणजे
हे आमच्या कर्माचे भोग आहेत.
काय झाला आता माका सांग. या बरा मी या बरा करीन. इतके दिवस घेऊन इलच नाही माझ्याकडे, कधी बरा झाला असता.
तुमच्याकडे हो, तुम्हाला आजच पाहते मी.
माका वळागलं ना. अरे देवा, सगळे माका वळागत. ह्याच्या वाटेन पुढे गेलंच नाही, ह्याच्या रस्त्यान काय पुढे पुढे माझ्या नावाची पाटी लावलेली हा, शांताबाई शांताबाई. सरळ माझ्या घराकडे वळतो. भूता ती भूता बिता मी ती ओळखतच नाही, काढून टाकतो.
काय म्हणजे माझ्या वडील चांगल्या होणार आहे?
होय तर विचारतात काय ह्या काय अंगार कपडो नसलेल्यांका मी बरा केलं.
नाही बाई, मग वाटेल तेवढा खर्च येऊ द्या हो. माझ्या वडिलांना चांगलं करा म्हणते.
खर्च मोठं नाही असं, ह्याचा खर्च करतो या वाळयेतला, ह्याचा खर्च मोठं नाही.
काय तुम्हाला जे काही हवं असेल ते मी देऊ शकतो.
मी सांगते तुका बरस एक पांढरो कांदो घर होय, आणि केळीचा पान आणि ते पीठ भाकरीसाठी नाही, पिठाचा बावला करू भया आणि त्याका काजवाचे डोळे काढू भये, तोंड काढू भया आणि त्या पाना ठेवू आणि लाल फुला होई.
कांदा भाकरीसाठी. हो, मी कधी असं काही केलं नाही हो.
मी असायला तू भीत किती आहे माका
तुम्ही करणार आहात.
आणि काय करू भया, त्या कांद्यावर ना एक पेटी तेलात बुडवून एक वात करून ठेवू आणि त्या केळीचा पान घेऊ भया, सगळा बुतू ठेवू आणि त्याच्यावर माका काढू आणि वाळीत टाकून देऊ भया, त्याच्या बरोबर जाताला ह्याच्या वाजता.
आणि तुम्ही तुम्हीच बरा काय ते.
हा
अहो बाबा, जवळ जाऊ नका त्यांच्या.
कित्याचे बाय?
मला तुमची चिंता आहे.
माझी कसली?
अहो तुमची भीती वाटते मला.
याचा बी हा अगे माझे मावळे या कायच नाही. ह्याच्यापेक्षा भूता लागलेल्यांची मी सगळी काढण्याने टाकून दिले. या माका काय करताला गो? तुका काय वाटला मी असाच असा असाच असा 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 गोवाळींनी टाकून दिले वाळी येत त्याची समजत ना. माका आता टाकू नको तू. डोळे करून डोळे डोळ्याला ही पोटा घालून टाकीन मी. समजलं? काय वाटता कसली भूता तुम्ही, कसली भूता?
अहो कोणी कोणी माझा ऐका तुम्ही थांबा.
काय सांगता?